नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्याला जे आहे ते आता पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता कशा प्रकारे पाऊस राहील, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, संपूर्ण अपडेट तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अंदाज पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकली की रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला आता संपूर्ण अपडेट पाहूयात. जर आता पाहायला गेलं तर चोवीस तारखे आपण पंचवीस तारखेचा व सव्वीस तारखेचा अंदाज देखील पाहणार आहोत. अमरावती, अकोला, नागपूर, पुसद, लोणार, नांदेड, संभाजीनगर, बीड, अहिल्यादेवीनगर, पुणे, सातारा, अकलूज या ठिकाणी व सांगलीचा काय भाग असेल या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. इकडे नागपूरपर्यंत पावसाळी वातावरण राहील अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. वर्धा असेल, आर्वी, यवतमाळ, कारंजा, पुसद, वाशिम, हिंगोली, उमरखेड, जिंतूर, परभणी, लोणार, जालना, संभाजीनगरचा भाग असेल व धाराशिवचा थोड्याफार प्रमाणात भाग असेल या ठिकाणी आपल्याला चोवीस तारखेला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. पंचवीस तारखेला विचार केला तर पंचवीस तारखेला पावसाची शक्यता आपल्याला जे आहे ते राज्याच्या कोणत्या भागात पाहायला मिळत आहे ते जर पाहायला गेलं तर थोडासा विदर्भाकडे जे आहे ते अशा प्रकारचा जोर सरकतानाची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. विदर्भातील जे आहे ते तुरळक भागामध्ये आपल्याला अशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सव्वीस तारखेचा विचार केला तर सव्वीस तारखेला अकोला, संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, अहिल्यादेवीनगर, बीड उत्तर, पुणे, इकडे अकोला, अमरावती, खंडवा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. लोणारचे उत्तरेकडील भाग असेल, जालना असेल, चिखली असेल, सिल्लोड असेल, वैजापूर, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, धुळे, जळगावपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे अकोला, कारंजा, इकडे चिखलीच्या उत्तरेकडील भाग असेल, खामगाव असेल, अकोट, अकोट येथे पुन्हा तेल्हारा, जळगाव, जामोद, दर्यापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चिखलदरा या ठिकाणी, धरणी या ठिकाणी देखील आपल्याला जे आहे ते पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर अशा प्रकारची स्थिती शेतकरी मित्रांनो राहणार आहे. आता फक्त रोजची रोज अंदाजासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.